मस्त अशी गाडी पार्किंग करून या ठिकाणी आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये मस्त असं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. रात्रीची म्हणजे तिन्ही सांजेची वेळ ही आहे. तर असं आता मंदिरात निघालो आम्ही. तर काल आम्ही मंदिरात जाणारच होतो, पण तर मला माझे एक अशी छान गुड न्यूज पण मिळाली की माझा चॅनल मॉनिटाईज झाला. मला यूट्यूबकडनं मेल आला होता. तर त्यामुळं आनंदामध्ये आणखीन आनंद द्विगुणित झालेला होता. तर आम्ही मंदिरात आलो. तर मला हा व्हिडिओ काढायचा होता, खूप दिवस झालं. तर मग म्हटलं चला आता त्यासोबत तुम्हाला हे मंदिर पण दाखवते. आता मी बघा हे मंदिरामधनं एंट्रन्स आतमध्ये आलेले आहे आणि इथे आपल्याला दिसत आहेत नंदी महाराज. आणि असं आतमध्ये गेल्यानंतर शंभू महादेवाची छान अशी या ठिकाणी तुम्हाला पिंड बघायला मिळेल. तर आम्ही नेहमी या ठिकाणी येतो आणि मला खूप दिवस झाला हा व्हिडिओ काढायचा होता. तर हे बघा असं आम्ही दर्शन घेतलं होतं. त्याच्यानंतर मी शूटिंग करत होते आणि नंतर शंभू महादेवाला हे बघा असं मस्त शंभू महादेवाला आता एक फेरी मारून येते. फेरी आपण अर्धीच मारतात, त्याच्यामुळं मी तुम्हाला तिकडचं पण दाखवते. चला आता हे बघा इथे ना मागं या ठिकाणी मोठी अशी मूर्ती आहे ही. तर या ठिकाणी 2-3 मूर्ती आहेत. पलीकडे या ठिकाणी खूप छान झाडं आहेत बाजूच्या साईडने, त्याला खूप छान पांढरी शुभ्र अशी फुलं येतात. हे बघा ही विष्णूची मूर्ती म्हणजे नारायणाची मूर्ती आहे, लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे ती. आणि पलीकडे आहे दत्त महाराजांची. तर इथं अर्ध्या याच्यापर्यंतच आपण जाऊ शकतो प्रदक्षिणा घालायला, तिथनं पुढं परत आपल्याला माघारी जायला लागते. तर मी असं दर्शन घेतलं आणि यूट्यूब फॅमिली खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आहे आपण मला सपोर्ट केल्याबद्दल. मला ते तुमचे आभार मानायचे आहे. चला तर मग असं मस्तपैकी छान असं दर्शन आपलं झालेलं आहे. मंदिर पण तुम्हाला दाखवलं आहे. प्रशस्त प्रांगण आहे, मस्त असं हे मंदिर एकदम लांबपर्यंत पसरलेलं आहे. खूप शांत आणि छान वातावरण आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी येऊन वांग्याची भाजी, भाकरी आणि थोडीशी कोशिंबीर मी घेतली आहे खायला. तर अशा प्रकारे खूप खूप धन्यवाद परत एकदा. आणि हा vlog कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. बाय.